Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
आता सध्या एकही फळकूज किंवा डांबरी डाग, त्या ठिकाणी तेलकट असं कुठल्याही प्रकारचं फळ या ठिकाणी माझ्या बागेमध्ये तुम्हाला दिसणार नाही. रामा ॲग्रोटेकची पूर्ण उत्पादने, पूर्ण त्यांचं कंपनीचं जे शेड्यूल आहे ते पूर्णपणे शेड्यूल या ठिकाणी वापरलं. खोडावरचं फळ हे अतिशय मोहक आणि त्याच्यावर कुठल्याही प्रकारचा डाग नाही.
आज तुम्हाला रिझल्ट दिसतोय तो मागच्या दोन वर्षात अ, प्रामाणिकपणे सांगते की आम्हालाही दिसला नव्हता.
डाग, फळकूज, तेल्या, डांबरी हे कोणताही रोग न येण्याचं सर्वात महत्त्वाचं कारण असेल तर हे निमकरंज.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Rama Agrotech प्रतिनिधी रामकृष्ण सातव, Rama Agrotechच्या ऑफिशियल यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत. आज आपण आलो आहोत बिटरगावमध्ये डाळिंबाच्या प्लॉटवरती. सरांची ओळख करून देऊ. सर, आपलं संपूर्ण ओळख शेतकरी बांधवांना द्या.
माझी ओळख, मी युवराज प्रभाकर चव्हाण, गाव बिटरगाव. आज या ठिकाणी Rama Agrotech कंपनीचे प्रतिनिधी सातव साहेब आणि माझी पत्नी माधुरी मॅडम, आम्ही या ठिकाणी आज या डाळिंब बागेमध्ये आपण पाहताय तर डाळिंब शेती आजच्या काळामध्ये बघितलं तर खूप आव्हानं या ठिकाणी निर्माण झालेली आहेत. पण गेली चार वर्ष मी या ठिकाणी डाळिंब शेती करतो. या चार वर्षामध्ये बऱ्याच मला अडचणी आल्या, ज्या काही इतर शेतकऱ्यांना अडचणी येतात त्या सर्व अडचणी मला आल्या, पण त्या अडचणीवर मात करून मी चालू वर्षी माझे माझी पत्नी, माझी आई आणि मी स्वतः या <clears throat> डाळिंब शेतीमध्ये खूप कष्ट केलं, तसेच त्या कष्टाला साथ खरी पाहिलं तर त्या कष्टाला साथ आहे ती रामा ॲग्रोटेकची. खरंच या ठिकाणी मी आवर्जून सांगतो सर्व शेतकऱ्यांना की आपण मार्केटमध्ये खूप कंपन्या आहेत, खूप उत्पादने आहेत, पण खरंच आपण ती उत्पादने खरंच चांगली आहेत का किंवा खरंच आपल्याला ती उपयोगी आहेत का हे अगोदर आपण पाहिलं पाहिजे आणि त्यानंतर ती वापरली पाहिजे. मी Rama Agrotech या कंपनीची जी उत्पादने आहेत या सर्व उत्पादने या ठिकाणी पूर्णच्या पूर्ण शेड्यूल पूर्णपणे माझ्या बागेमध्ये फॉलो केलं आणि त्याचं फलित आज या ठिकाणी मला खूप चांगलं मिळालं आहे. आणि तुम्ही बघताय माझ्या बागेमध्ये आता सध्या एकही फळकूज किंवा डांबरी डाग, त्या ठिकाणी तेलकट असं कुठल्याही प्रकारचं फळ या ठिकाणी माझ्या बागेमध्ये तुम्हाला दिसणार नाही. या ठिकाणी डाळिंब डाळिंब शेती खूप आव्हानाची आहे, पण तुमची जर चिकाटी असेल, कष्ट असतील, वेळेवर जर तुम्ही फवारणी किंवा वेळेवर जर त्याची मशागत ज्या त्यावेळी जे ते काम करत असाल तर मला वाटतं की या ठिकाणी ही शेती खूप सोपी आहे. यामध्ये आपण जर आपल्याला सर्व गोष्टी समजल्या, वेळ लागेल तुम्हाला, अनुभव यायला वेळ लागेल. मला जसा तीन वर्षे गेली, मी पण बऱ्याच कंपन्याची या ठिकाणी उत्पादने वापरली, पण प्रत्येकाची स्वतः मी खात्री केली. रामा ॲग्रोटेकची पूर्ण उत्पादने, पूर्ण त्यांचं कंपनीचं जे शेड्यूल आहे ते पूर्णपणे शेड्यूल या ठिकाणी वापरलं आणि या माझ्या कष्टाच्या किंवा मा माझ्या बागेच्या यशस्वीतेच्या मागं खरं खरोखरच जो वाटा असेल तो आमचे सातव साहेब. कंपनीची पॉलिसी मला या ठिकाणी खूप चांगली वाटली की कंपनीचे प्रतिनिधी या ठिकाणी बांधावर येतात, पूर्ण प्लॉट बघतात आणि पूर्ण प्लॉट बघून त्या ठिकाणी यांना कशाची आवश्यकता आहे हे पूर्णपणे सांगूनच पुढचं या ठिकाणी कार्य केलं जातं. त्यामुळे शेतकऱ्याला माझी खूप विनंती आहे की आपण Rama Agrotech आणि त्यांची उत्पादने एकदा वापरून पहा, त्यानंतर तुम्हाला खरोखरच रिझल्ट आल्याशिवाय राहणार नाही. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी बघा, हे तुम्हाला झाड दिसतंय. या झाडामध्ये बघितलं तर खोडावर जास्त फळ आहे. या ठिकाणी आपण बघतोय खोडावरचं फळ हे अतिशय मोहक आणि त्याच्यावर कुठल्याही प्रकारचा डाग नाही किंवा ते या ठिकाणी आपल्याला जसं मार्केटला पाहिजे, मार्केटला जे अवेलेबल आहे किंवा ग्राहकांना ज्या फळांची गरज आहे किंवा ज्या फळांची आवश्यकता आहे असंच फळ खरोखर या ठिकाणी आपण बघताय. शेंड्यावरती माल कमी किंवा या ठिकाणी जे तुमचं वॉटर शूट आहेत किंवा जे तगार म्हणतो आपण ती तगार सुद्धा देखील कमी आहे. जे आपण या झाडासाठी अन्नद्रव्य व्यवस्थापनाच्या माध्यमातून जे आपण काम केलं ते खरोखरच या फळाला गेलेलं आहे आणि ते फळ या ठिकाणी चांगल्या स्थितीमध्ये आज या ठिकाणी तुम्हाला दिसतंय.
डाळिंब शेती करत असताना काटेकोर नियोजन, सातत्य, परिश्रम, कष्ट आणि एकत्रितपणानं काम करणं गरजेचं आहे. कुटुंबामध्ये जे काही सदस्य असतील, आता माझ्या कुटुंबामध्ये माझी पत्नी आणि मी आणि माझी आई हे आम्ही तिघंजण या कुटुंबामध्ये आहेत. पण ही डाळिंब शेती करत असताना ज्या अडचणी निर्माण होतात किंवा जे कामे करावे लागतात त्यात धाडसानं या ठिकाणी मला मदत करणारी माझी पत्नी तसेच माझी आई ह्या देखील मला या ठिकाणी खूप मदत करतात आणि त्यांच्या मदतीतूनच त्यांचा देखील या डाळिंब शेती विकसित करण्यामागं खूप मोठा मोलाचा वाटा आहे.
मॅडम, तुम्हाला ह्या बारामध्ये म्हणजे काय अनुभव आला गेल्या वर्षीपेक्षा ह्या वेळेचं बाग आपली बघून तुमचा काय अनुभव आहे?
नमस्कार, मी माधुरी युवराज चव्हाण. तर आमची ही डाळिंब बाग गेल्या दोन वर्षापासून लावलेली आहे. मागच्या दोन वर्षामध्ये जो आज तुम्हाला रिझल्ट दिसतोय तो मागच्या दोन वर्षात प्रामाणिकपणे सांगते की आम्हालाही दिसला नव्हता. यावर्षी आम्ही रामा ॲग्रोटेकचे जैविक फर्टिलायझर आणि निमकरंज तेल असेल अशा अनेक औषधांचा वापर केलेला आहे. मी स्वतः एक प्राथमिक शिक्षिका आहे, तरीसुद्धा मी स म्हणजे शेतामध्ये माझ्या पतींना मदत करू लागते. आणि डाळिंब शेती ही खरंच म्हणजे नियोजन केलं तर सोपी आहे आणि जर नाही नियोजन केलं तर ती आपल्याला काढून टाकावी असंच वाटतं. मागच्या दोन वर्षापूर्वी आमच्या बागेमध्ये भरपूर प्रमाणामध्ये तेल्या होता. अक्षरशः असं वाटत होतं की आता बाग काढून टाकावी, परंतु यावर्षी सातव सरांनी आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही अनेक रामा ॲग्रोटेकचे प्रोडक्ट्स वापरले, त्यामुळे खूप चांगल्या प्रकारे आमची बाग आलेली आहे आणि प्रत्येक फळ हे एकदम सदृढ फळ आहे आणि झाडं तर सदृढ आहेतच, कारण आता एवढे फळं असूनही जवळजवळ सतरा ते वीस किलो एका एका झाडाला माल आहे, तरी देखील झाडं सदृढ दिसत आहेत दिसत आहेत. पण दोन वर्षापूर्वी तसं जाणवत नव्हतं. जैविक काळाची आज खरोखरच गरज आहे. पूर्वी युरिया इतर खतं असतील ते ट्रॅक्टरद्वारे आणावी लागायची आणि ते महिलांना उतरणं म्हणजे जडच काम आहे. पण आता हे रामा ॲग्रोटेकचे जे प्रोडक्ट बघितले तर ते पाच लिटरचे कॅन्ड असतात आणि त्यामुळे ते महिला देखील ड्रीपद्वारे त्या सहज प्रकारे त्या स्व झाडांना औषध सोडू शकतात. आजच्या महिलांना मी एकच संदेश देईल की महिलांनी सुद्धा या शेती व्यवसायामध्ये, डाळिंब शेती व्यवसायामध्ये आपले योगदान द्यायला पाहिजे.
या ठिकाणी तुम्ही बघू शकता, हे जे डाळिंबाचं झाड आहे या झाडावरती तुम्ही जर या ठिकाणी पाहिलं तर त्या फळाची साईज किंवा कलर, शायनिंग या ठिकाणी तुम्ही बघा खूप चांगल्या पद्धतीने आहे. सध्याचं वातावरण जर पाहिलं तर खूप आव्हान देणारं वातावरण आहे. सध्या पाऊस आहे, अवेळी पाऊस येतो, त्यानंतर रिमझिम पाऊस सारखा चालू आहे. अशा वातावरणात देखील तुम्ही जर बघितलं या झाडावर तर अतिशय उत्कृष्ट असं कोणत्याही प्रकारचा त्या फळावरती तुम्हाला डाग दिसणार नाही आणि त्या फळाची साईज असेल, कलर असेल किंवा ते फळ एकदम उत खाण्यासाठी देखील उत्कृष्ट आहे. आज जर बघितलं तर प्रचंड प्रमाणात रासायनिक खतामुळे शेतीचं या ठिकाणी आपण नुकसान झालेलं बघतोय, पण या रामा ॲग्रोटेकचे जे जैविक उत्पादने आहेत त्या उत्पादनाचा जर आपण परिणामकारकता बघितली तर या ठिकाणी हे ज्या ग्राहकापर्यंत खाण्यासाठी जाणार आहे ते देखील त्याच्या शरीराला नक्कीच उपयोगी पडेल, हे मी या माध्यमातून तुम्हाला सांगतो. कारण पुढील दहा वर्षात जर आपण बघितलं तर रासायनिक शेतीमुळे शेतीची नापीक सुपीकता नष्ट होणार आहे, हे देखील आवर्जून तुम्हाला सांगतो. त्यामुळं प्रत्येक शेतकऱ्याला मी आवाहन करतो की या पद्धतीचं किंवा अशा प्रकारची फळं तुम्ही या ठिकाणी ग्राहकाला खाऊ घाला किंवा आपल्या देशात देशात या ठिकाणी पंतप्रधान मोदी यांच्या यांचं जर आव्हान बघितलं आपण तर जैविक शेतीकडे तुम्ही जास्त प्रमाणात वळलं पाहिजे. या ठिकाणी उत्पादन थोडंफार कमी झालं तरी चालेल, पण माझ्या हातून त्या खाणारा जो खाणारा ग्राहक आहे किंवा जो व्यक्ती आहे त्याला एक चांगलं फळ त्याच्या शरीराला जीवनसत्व असतील किंवा जे न्यूट्रिएंट्स मिळणार आहेत ते अतिशय चांगल्या प्रकारचे मिळतील. आणि या पद्धतीने जर आपण या ठिकाणी जर तुम्ही हे केलं तर नक्कीच आपण जैविक शेतीच्या माध्यमातून एकतर चांगलं उत्पादन किंवा चांगलं प्रॉडक्ट आपण लोकांना खायला देणार आहे. या ठिकाणी तुम्ही जर बघितलं तर कलर बघा, शायनिंग बघा, त्यानंतर फळाची साईज बघा. या ठिकाणी कोणतंही फळ असं नाही की साईजला तुम्हाला कमी असेल किंवा तुम्ही जर हे फोडून बघितलं तर नक्कीच तुम्हाला त्याच्यात गोडवा अतिशय चांगल्या पद्धतीचा गोडवा असेल. तर या ठिकाणी तुम्ही गर बघताय, एकदम टपोरे दाणे आणि त्या दाण्यामध्ये एक एकदम कलर चांगला आहे त्याचा. आणि तुम्ही जर हे खा खाल्लं तर अगदी गोड साखरेसारखं, किंवा जरी तुम्ही आता सध्या आपण पाहिलं तर आपल्यामध्ये शुगरचे किंवा जे पेशंट आहेत अतिशय जास्त प्रमाणात पेशंट आहेत, तर या शुगरच्या लोकांना देखील हे जर आपण खायला दिलं तर हे अतिशय त्याला शरीरासाठी उपयोगी असेल. याचं देखील समाधान मला या ठिकाणी या माध्यमातून द्यायचं आहे. शेतकरी बांधवांना मी विनंती करतो की या ठिकाणी माझ्या हातामध्ये तुम्ही बघताय किंवा सातव सरांच्या हातामध्ये जे आहे बायोसमृद्धी हे जे उत्पादन आहे रामा ॲग्रोटेकचं उत्पादन आहे. त्यानंतर हे रूट मॅजिक रूट मॅजिक असेल किंवा त्यांचं रंगारी म्हणून एक प्रॉडक्ट आहे, त्यानंतर अतिशय चांगलं आणि सध्या परिणामकारक असणारं आणि तुम्ही जर वापरलं तर खरंच खरोखरच म्हणाल की हे प्रॉडक्ट अतिशय चांगलं आहे. निमकरंज हा त्यांचा खूप मोठा ब्रँड आहे आणि हे निमकरंज आज या ठिकाणी मला डाग, फळकूज, तेल्या, डांबरी हे कोणताही रोग न येण्याचं सर्वात महत्त्वाचं कारण असेल तर हे निमकरंज. हे निमकरंज मी या ठिकाणी कंटिन्यू सुरुवातीपासून या शेड्यूलमध्ये वापरलेलं आहे. त्यानंतर रामा ॲग्रोटेकचं बायोक्रांती देखील आहे आणि हे कोणते हे बायोक्रांती देखील त्यांचं एक उत्पादन आहे. त्याच्यानंतर बायोसृष्टी, बायोसृष्टी हे देखील अतिशय खूप म्हणजे परिणामकारक असं त्यांचं प्रॉडक्ट आहे. ते पण ते देखील मी या बागेमध्ये वापरलं. तर हे वापरत असताना त्यांच्या प्रतिनिधीनं सांगितलं की सर हे खूप चांगलं प्रॉडक्ट आहे, पण मी विश्वास ठेवला नाही. मी स्वतः त्या फळाला चिकट टेप लावला आणि चिकट टेप लावून लावूनच ते प्रॉडक्ट माझ्या जमिनीमध्ये किंवा माझ्या ड्रिपमधनं बागेला दिलं आणि दो एक दोन तीन दिवसांनी जर मी त्याचा परि रिझल्ट बघितला तर त्या ठिकाणी चिकट टेपच्या माध्यमातून लगेच लक्षात येतं आपल्या की या फळाची साईज होती किती आणि हे बायोसृष्टी सोडल्यानंतर झाली किती आणि खरोखरच हे पाहण्याजोगं झालं आणि खूप माझा विश्वास बसला. कारण मी कुठल्याही प्रतिनिधीच्या कुठल्याही कंपनीच्या प्रतिनिधीवर विश्वास ठेवत नाही, त्यांचं प्रॉडक्ट हे बघूनच त्या ठिकाणी मी वापर करतो. आणि चालू वर्षी गेले दोन वर्ष मी पण डाळिंब शेतीमध्ये हातबल झालेलो होतो, पण चालू सीझनमध्ये या रामा ॲग्रोटेक कंपनीचे प्रतिनिधी सातव साहेब आणि मी, मला त्यांनी विश्वास दिला की सर यावर्षी काही काळजी करू नका तुम्ही, आपण खूप चांगलं नियोजन करू. ठीक आहे म्हणलं, आपण नियोजन करूया. करू केल्यानंतर त्यांनी वेळच्या वेळेला मला या ठिकाणी शेड्यूल दिलं आणि शेड्यूल देऊन सुरुवातीच्या काळामध्ये जर कोण अडचण असेल तर ती म्हणजे सेटिंग, सेटिंग याचा अर्थ फळधारणा. यामध्ये सुरुवातीला फ कळी निघणं, कळी निघाल्यानंतर त्याचं कळीचं फुला फळामध्ये रूपांतर होणं अतिशय जिकरीची किंवा वातावरणाचा अभ्यास करून आणि खूप मोठी अशी प्रक्रिया आहे. ती प्रक्रिया पार पडल्यानंतर आपण पन्नास टक्के त्या डाळिंब शेतीमध्ये यशस्वी होतो. अशी ही प्रक्रिया म्हणजे फळधारणा अवस्था किंवा सेटिंग. ही सेटिंग होत असताना साहेबांनी सांगितलं की सर मुळी चालत नाही तर आपलं रूट मॅजिक हे प्रॉडक्ट आहे. तात्काळ मुळीची वाढ झाली. त्याच्यानंतर बायोसमृद्धी असेल किंवा तुमचं हे असेल डाळिंब पेशल असेल, इतर उत्पादने सर्व या ठिकाणी फळधारणा अवस्थेत वापरली आणि खरोखरच पूर्ण झाडावरती एक समान आकाराची त्या ठिकाणी फळधारणा झाली. आणि फळधारणा झाल्याच्या नंतर परत त्या फळाला फुगवणं, त्याच्यामध्ये गोडी उतरवणं आणि त्याला जी शायनिंग किंवा त्याची चकाकी किंवा ते फळ अतिशय उत्कृष्ट असं बनेल आणि ते निरोगी राहील हे सर्वात महत्त्वाचं आहे. कारण आपण बा पाहिलं तर आज वातावरण अचा वातावरणामध्ये अचानक बदल झालेला बघतो. रात्रीचं वातावरण आणि दुसऱ्या दिवशी आपण उठल्यानंतरचं वातावरण खूप खूप म्हणजे खूप फरक आहे. त्यामध्ये अशा वातावरणाच्या खेळामध्ये आपण ती फळाला निरोगी ठेवणं अतिशय जिकरीचं होतं. पण या ठिकाणी सातव साहेबांनी मला पूर्ण शेड्यूल फॉलो करायला सांगितलं आणि त्यांच्या पद्धतीनेच मी या ठिकाणी शेड्यूल फॉलो फॉलो केलं आणि त्यांनी देखील व फोनवर न सांगता प्रत्यक्ष बांधावर येऊन प्रत्येक फळ ना फळ किंवा प्रत्येक झाड ना झाड त्या झाडाची पाहणी करूनच मला या ठिकाणी पुढचं मार्गदर्शन केलं. अतिशय मोलाचं योगदान या ठिकाणी या रामा ॲग्रो ॲग्रोटेकच्या माध्यमातून सातव साहेबांनी मला या ठिकाणी खूप मोठं मार्गदर्शन केलं आणि या डाळिंब शेतीमध्ये आज मला भीती ही राहिली नाही. आणि इतर शेतकऱ्याला देखील आवाहन करतो, तुम्ही योग्य तुम्ही कंपनी तुम्ही योग्य निवडा, कारण मार्केटमध्ये खूप कंपनी आहेत आणि त्या कंपनीचा अभ्यास करा, त्याची उत्पादने वापरा. वापरल्यानंतर नक्कीच तुम्हाला त्या ठिकाणी त्याचा रिझल्ट दिसेल आणि त्या पद्धतीने जर तुम्ही केलं तर डाळिंब शेती अतिशय सोपी आणि कमी जिकरीची वाटेल आणि जास्त उत्पादन देणारी शेती या ठिकाणी तुम्हाला वाटेल, एवढं मी सर्वांच्या सर्वांना आवाहन करतो. माझ्याकडे बघा.
शेतकरी मित्रांनो, सरांनी एकदम शेतकऱ्यांना ऊर्जा निर्माण होईल असं मार्गदर्शन के केलेलं आहे. आपण आता आपण झाडांची पूजा करून घेऊ फळांची. शेतकरी मित्रांनो, आज आपण ज्या बळीराजाने कष्ट मेहनत केलेली त्यांचा आपण सन्मान करणार आहोत.
सर, आता तुम्ही आतापर्यंत जसा रामा ॲग्रोटेकवरती विश्वास ठेवून तुम्ही आपले प्रॉडक्ट वापरलेत याबद्दल तर तुम्ही समाधानी आहात, तर आता इथून पुढेही रामा ॲग्रोटेक विश्वास ठेवून प्रॉडक्ट वापरणार का?
तर सातव साहेबांनी या ठिकाणी प्रॉडक्ट आपण सातव साहेबाचे वापरले किंवा रामा ॲग्रोटेकचे वापरले आणि मी खरोखरच या अगोदर बी सांगितलं आणि आता पण सांगतो की मी कंपनीवर आणि त्या प्रतिनिधीवर विश्वास ठेवत नाही, तर त्यांचं उत्पादन कितपत आपल्याला योग्य आहे किंवा कितपत ते परिणामकारक आहे हे पाहूनच मी या ठिकाणी उत्पादने वापरतो. आणि इथून पुढच्या काळात देखील या ठिकाणी मी रामा ॲग्रोटेकच्या पूर्ण शेड्यूलनुसार या ठिकाणी प्लॉटची पूर्ण शेड्यूल वापरणार आहे आणि नक्कीच पुढच्या बहारासाठी त्यांचं पूर्ण शेड्यूल वापरून यापेक्षा देखील चांगला प्लॉट आणि एक परिणामकारक आणि आदर्श दिसेल असा प्लॉट या ठिकाणी सातव साहेब असतील किंवा त्यांच्या कंपनीचे प्रतिनिधी असतील किंवा कंपनी कंपनीचे पूर्ण उत्पादने असतील यांच्या माध्यमातून तुम्हाला या ठिकाणी पुढच्या बहारामध्ये देखील खूप चांगल्या पद्धतीचं या ठिकाणी फळ आणि फळाची क्वालिटी आणि पूर्ण डाळिंब शेती या ठिकाणी तुम्हाला चांगली नक्कीच दिसेल. आणि या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांना परत एकदा मी आवाहन करतो की आपण एकदा या रामा ॲग्रोटेकच्या उत्पादनासंबंधी माहिती घ्या आणि माहिती घेऊन त्याची ट्रायल तुमच्या डाळिंब शेतीमध्ये करा आणि नक्कीच तुम्हाला त्याचा रिझल्ट दिसेल आणि रिझल्ट दिसल्यानंतर आपण ते खात्री करून तुम्ही या ठिकाणी वापरलं तर काही हरकत नाही आणि याचं ख ही बाब दे खर्चिक देखील नाही आणि सर्वात मोठं समाधान जैविक उत्पादनातून उत्पादित केलेलं फळ आपण खाणाऱ्याला देतोय हे अतिशय खूप मोठं पुण्याचं काम या ठिकाणी रामा ॲग्रोटेक आणि डाळिंब उत्पादक शेतकरी यांच्या माध्यमातून या ठिकाणी एक आदर्श आदर्श निर्माण करणारं या ठिकाणी काम होतंय.
सर, आपण ह्या वर्षी जे नियोजन केलं आहे एकदम परफेक्ट झालेलं आहे. ह्या पुढल्या वर्षी सुद्धा आपण आता बाग हार्वेस्टिंग झाल्यानंतर रेस्टपासून ते पण नंतर हार्वेस्टिंग होईपर्यंत हे आपण नक्कीच तुम्हाला साथ देणारच आहोत. आणि ह्या बहाराला तुम्ही आमच्यावर विश्वास ठेवून जे नियोजनबद्ध तुम्ही जे शेड्यूल वापरलं त्याबद्दल आभारी आहे. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
धन्यवाद.